नमस्कार मित्रांनो, आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळसपाडा येथील विद्यार्थ्यांना आम्ही खेळू करू शिकू या विषयाअंतर्गत पुस्तकाला कव्हर लावणे हा उपक्रम घेणार आहोत. नुकत्याच शाळांची सुरुवात झालेली आहे आणि शाळा सुरुवातीच्या नंतर आम्ही मुलांना मोफत पाठ्य पाठ्यपुस्तकाचं वाटप केलेलं आहे. हे जे पाठ्यपुस्तक आहे हे वर्षभर टिकली पाहिजेत यासाठी आम्ही दरवर्षी विद्यार्थ्यांना पुस्तकाला कव्हर कसं लावावं याचं प्रात्यक्षिक करून दाखवतो. त्या यासाठी साहित्य लागणार आहे कव्हर पेपर. अर्थात मी हा ट्रान्सपरंट कव्हर पेपर घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कव्हर पेपर घेऊ शकता. ट्रान्सफर आजकाल मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकाला लावण्याचे कव्हरही उपलब्ध आहेत. त्यापैकी आम्ही आज एक ट्रान्सपरंट कव्हर पेपर घेतलेला आहे. मुलांनो, आज आपण काय करणार आहोत?
पुस्तकाला कवर लावणार.
व्हेरी गुड, बरोबर आहे. तुम्हाला पुस्तकं दिले सगळ्यांना मी.
सर हो.
तुम्हाला आता बघा, मी प्रत्येकाला कव्हर दिलं, कव्हर आहे प्रत्येकाकडं, ठीक आहे.
सर हो. सर हो.
आणि बघा, आजच्या पुस्तकाला कव्हर लावणं यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे कव्हर पेपर, हा फेविकॉल आणि ही कात्री. एवढ्या अतिशय कमीत कमी साहित्याच्या मदतीनं आज आपण पुस्तकाला कव्हर लावणार आहोत. मुलांनो, मी ज्या पद्धतीची कृती करेन त्या पद्धतीची तुम्ही सगळ्यांनी कृती करायची. ओके, बघा आता आपण अगोदर या मी रजिस्टर घेतलेला आहे, या रजिस्टरच्या आकाराचं आकाराचा आपण सुरुवातीला काय करूया, हा जो कव्हर पेपर आहे तो कट करून घेऊया. ओके, ठीक आहे, चला असं का बरोबर करून घ्या असं. याच्यानंतर काय करायचे, असे दोन पेजेस जोडून हा जो आपला कव्हर पेपर आहे वरच्या बाजूनं तो असा फोल्ड करून घ्यायचा. ओके, फोल्ड करून घ्यायचा, फोल्ड. हे पहा असं घ्या बरं सगळेजण, असं फोल्ड करून घ्या माझ्यासारखं. घेतलं? ओ ठीक. मी निवडलेला पेपर हा ट्रान्सपरंट पेपर आहे म्हणून मी त्यासाठी स्टॅपलर वापरणार आहे. तुम्ही तुम तुमच्याकडे मी जो वर्तमानपत्राचा पेपर दिलेला आहे त्याला आपण फेविकॉल पण वापरू शकतो. हे लूज व्हायला नको म्हणून आपण याला काय करायचं आहे, स्टॅपलर मारून घ्यायचा आहे किंवा आपण त्याला फेविकॉल पण लावू शकतो. आता दुसरी बाजू, हे पहा असं, दुसरी बाजू असा, आणि तो घडी पडणार नाही किंवा नंतर आपण लावलेलं कव्हर हे लूज होणार नाही यासाठी तो पेपर व्यवस्थित दुमडून घ्यायचा. हे पहा असं झालं, दोन बाजू दिसतंय.
सर हो.
हे पहा, इकडची पण बाजू अशी आपण दुमडून घेतलेली आहे आणि हे मागची पण अशी बाजू त्याची दुमडून घेतलेली आहे. आता बघा, या कव्हरच्या वर इकडं तुकडे उरले तेवढे एवढी बाजू उरलेली आहे, दिसते ना.
सर हो.
आता व्हेरी गुड, खूप छान.
सर आता कापून टाकायचं.
आता बघा, ही कात्री आपण आहे, या कात्रीनं काय करायची, ही जी वरची बाजू आहे ती अशी व्यवस्थित कट करून घ्यायची. हे पहा, हे पहा, मी कट केली अशी अशी सेम त्याच पद्धतीनं इकडची मागची खालची बाजू पण अशी कट करून घ्यायची. ह्या एक लक्ष द्या, समजलं तुम्हाला? हे दोन्ही पण बाजू आपण काय केल्या, कट करून घेतल्या. आणि बा हे जे मधल्या साईडचे हे जे कोपरे असतात हे पण आपण हळूवार पद्धतीनं कट करून घेऊया. हे हा जो कोपरा आहे तो कोपरा हे याच्या उलट्या बाजूनं असं मध्ये टाकून घ्यायचं. हे पहा, हे स्टेप खूप महत्वाचे आहे. हा, आपण जो कट केलेला जो कोपरा होता तो आपल्याला काय करायचा आहे, मध्ये टाकून घ्यायचा असा. आणि हे मध्ये टाकलेली बाजू नंतर लूज नको व्हायला, ती लूज नको व्हायला म्हणून काय करायची, आपण त्याच्यावर स्टॅपलर मारून घ्यायचं, स्टॅपलरची पिन मारून घ्यायची. ओके, समजा आता माझे ट्रान्सपरंट किंवा प्लास्टिक कोटेड कव्हर पेपर आहे म्हणून मी काय करतोय, स्टॅपलर मारतोय. तुमच्याकडे कोणता पेपर आहे, साधा आहे, तुम्ही त्याला काय लावाल, व्हेरी गुड, त्याला हे पहा असं, हे पहा स्टॅपलर, हे पहा कसं मारलं मी, समजलं तुम्हाला? आता ही बा-, आता इकडची बाजू राहिलेली आहे आपली, ही बाजू राहिलेली आहे आपली, इकडची बाजू राहिलेली आहे. आता या बाजूचे पण हे जे वरचे कोपरे आहेत, आपण जे कट केलेले कोपरे आहेत ते कोपरे काय करायचे, परत या मधल्या बाजूला दुमडून द्यायचे. हे पहा असं सोपे, एकदम एकदम सोपं आहे. कोपरे किती असतात पुस्तकाला?
चार.
चार. मग चारही कोपरे मधल्या बाजूनं व्यवस्थित दुमडून घ्यायचे आपण. हे पहा अशा पद्धतीचा आपण कव्हर लावू. बघताय?
हो.